खूप सुंदर दिसतेस. काय झालं बाळा, तुझ्या डोळ्यात पाणी का? सॉरी काकू, झोप कशी लागली माहीत नाही. अग सॉरी काय त्यात? आज दगदग झाली तुझी. बरं झालं आराम केलास. आणि काकू काय म्हणतेस? आई म्हण ना. काय झालं रे सागर दादा? वाहिनीकडेच बघत बसणार की जेवणार पण? अरे पण हे गरजेचं आहे अन जवळ तर आहे. जा ना बाळा, एवढं ऐक माझं. आई प्लीज, आत्ता सगळं तुझ्या मनासारखं केलं ना. आत्ता बस ना, थकलोय आम्ही. अग अशी उभी का? बस सोफ्यावर, थोड्या वेळात पूजा सुरू होईल. मी काही मदत करू का? आत्ता नाही, तुझी अन्नपूर्णा पूजा असेल तेव्हा तुलाच काहीतरी गोड बनवावं लागेल. पटकन जाऊन कुलदेवीच दर्शन घेऊन या, म्हणजे पुन्हा काही टेन्शन नको. हा माझा बेड आहे. तुझ्यासाठी सोफाच ठीक आहे. आत्ता हा माझा पण बेड आहे. हे बघ, मी ऑलरेडी खूप थकलेलो आहे. मला तुझ्याशी भांडण्यात बिलकुल रस नाही. माझ्या हाईटमुळे मला सोफा कम्फर्टेबल नाही होत. तू एवढीशी तर आहेस, आरामात झोपू शकतेस. Everything all right? Yes. तू कुठे आहेस? बेडवर झोपतोय. अंती सोफा. गुड. तुला सगळं आठवणीत आहे ना आपला प्लॅन? Don't वरी, माझ्या सगळं लक्षात आहे. Good night. Good night. Love you. Love you too.